हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर Dr Jyoti Pawars Ayurmantra. तर आजचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज मी तुम्हाला असं काही सांगणार आहे ज्यामुळे तुमचं आयुष्यच बदलून जाईल. तर वेट लॉस हे आपला चॅनलचा मेन मोटो आहे. तर वजन कमी करण्यासाठी निरनिराळे डाएट प्लॅन, त्याचबरोबर डिटॉक्स ड्रिंकचे रेसिपीज आणि त्याचबरोबर निरनिराळे वर्कआउट, योगा मी तुम्हाला शिकवत असते, सांगत असते आणि त्यावरून बरेच जण सुरू देखील करत असतात. परंतु सुरू केलं पण 2-3 दिवसातच त्यामध्ये खंड पडला. कारण काय, तर कुठेतरी समारंभासाठी जायला लागलं किंवा लग्नासाठी जायला लागलं, अचानक घरी पाहुणे आले, त्यामुळे नको ते खाण्यात आलं. तसंच व्यायामाबाबतीत देखील आहे की वर्कआउट सुरू केलं, फार तर फार आठवडाभर ते नियमित केला गेला, पण नंतर मात्र त्यामध्ये खंड पडला. सगळं टाळायचं कसं आणि रेग्युलरली हे कसं फॉलो करायचं आणि त्यातून आपलं वेट लॉस कसं करायचं हे मी सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. मनुष्य स्वभावानुसार त्याला निरनिराळे चॅलेंजेस अर्थातच आव्हानं स्वीकारायला नेहमीच आवडत असतं. त्यामुळेच आज आपण 21 डेजचं वेट लॉस चॅलेंज याविषयी माहिती पाहणार आहोत. तर काय आहे हे चॅलेंज? कुठलीही गोष्ट सलग 21 दिवस जर आपण पाळली केली तर तुमच्या शरीराला आणि मनाला सवय होते आणि मग त्याचे परफेक्ट रिझल्ट तुम्हाला दिसू लागतात. परंतु हे करायचं कसं, ते सुरू करण्याआधी काही छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगणार. पहिली टिप म्हणजे 21 दिवसाचं चॅलेंज सुरू करण्यासाठी कधीही घाई करायची नाही. कारण काय होतं की आपण एकदम उत्साहामध्ये त्याला सुरुवात करतो आणि लगेचच त्याच्यामध्ये खंड येण्याची किंवा बाधा निर्माण होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे जोपर्यंत तुमच्या मनाला तुम्ही ठामपणे सांगत नाही की मला हे 21 डेजचं चॅलेंज घ्यायचं आहे आणि ते 100% पूर्ण करायचं आहे, असं जेव्हा तुमच्या मनाची तयारी होईल त्याच वेळेला तुम्ही 21 डेजचं चॅलेंज सुरू करायचं आहे. त्यासाठी काय करायचं की एक डायरी घ्यायची किंवा एक पान घ्यायचं आणि त्यावर लिहायचं की मला हे 21 डेजचं चॅलेंज स्वीकारायचं आहे आणि ते मी ह्या ह्या तारखेपासून सुरू करत आहे. तुम्हाला मुद्दे लिहून काढायचे आहे की त्यामध्ये तुम्हाला काय काय बदल करायचे आहेत. नंतर दुसरी टीप म्हणजे कधीही मोठे आव्हानं लगेच घ्यायचे नाही. म्हणजे मी खूप स्ट्रिक्ट डाएट फॉलो करेन किंवा खूप कमी जेवेन, म्हणजे रोजचा आहार आहे त्यामध्ये 50% रिड्यूस करून मी त्या आहाराला सुरुवात करेन किंवा खूप पहाटेच उठेन, म्हणजे जे तुम्हाला प्रॅक्टिकली शक्य नाही आहे की तुम्ही दररोज 7-8 वाजता उठताय आणि 4 वाजता उठण्याचा संकल्प करताय आणि 21 डेजच्या चॅलेंजमध्ये ते लिहून काढताय, तर प्रॅक्टिकली ते शक्य नाही.
हळूहळू.
त्यामध्ये आपल्याला प्रमाण कमी करायचं आहे. अर्थात डाएटमध्ये 2 पोळ्या खात असाल तर 1.5 पोळी रोज खायची आहे.
तसंच सकाळी उठण्याबाबतीत जर तुम्ही सकाळी 7, 7:30ला उठत असाल तर 6:30ला उठेन असा संकल्प करायचा.
महत्वाचा.
महत्त्वाची टीप म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं. 21 डेजचं चॅलेंज जे आहे, वेट लॉसचं असो किंवा कुठल्याही इतर गोष्टीचं असो, ते फक्त आपण स्वतःसाठीच करत आहोत हे सतत मनावर बिंबवणं गरजेचं आहे. कुणा दुसऱ्याचा त्याचा फायदा नाही आहे. जर तुम्ही असं सतत म्हणत राहिले तर मग तुमच्या मनावर सबकॉन्शियस माइंडमध्ये देखील ते कोरलं जाईल आणि त्यानुसार तुमच्या क्रिया घडतील. समजा एखाद्याला चहाचं खूप जास्त वेड आहे आणि त्याला सडनली चहा बंद करायचा 21 डेजसाठी, तर मग त्याला काय वाटेल की पहिल्या एक दोन दिवसात तर असं वाटेल की आपण स्वतःवर काहीतरी अत्याचार करतोय, अन्याय करतोय आणि जबरदस्तीने हे 21 डेजचं चॅलेंज आपण पूर्ण करणार आहे. तर असं जर केलं तर तुम्हाला त्याचा पॉझिटिव्ह रिझल्ट मिळणार नाही. अशी टिप म्हणजे नो चिटिंग. हे 21 डेजचं चॅलेंज जे आहे ते तुम्हाला सतत करायचं आहे. समजा जसं मी चहाचं उदाहरण सांगितलं की यामध्ये एखाद्याला 2-3 दिवस चहा न घेतल्यामुळे डोकं दुखायला लागलं, सवय नसल्यामुळे त्रास झाला. तुम्ही जे आत्तापर्यंत 3-4 दिवस स्वतःवर कंट्रोल केलेलं असतं तर ते त्याच्यामध्ये बाधा निर्माण झाल्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही. तर यासाठी मनोनिग्रह खूप गरजेचा आहे. त्यामुळे जरी तुमचं डोकं दुखलं तर कोमट पाणी घ्या, ग्रीन टी घ्या किंवा तुम्ही बिना साखरेचा चहा घ्या, असं काहीतरी त्याला ऑप्शन्स तुमचे तुम्हीच शोधा. ही सवय तुमची कायमची सुटेल. चहाचं मी फक्त उदाहरण देत आहे. नंतर या 21 दिवसांमध्ये कुठल्या टिप्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत मी तुम्हाला सांगणारच आहे. अशी टिप म्हणजे 21 दिवसांचं चॅलेंज तुम्ही पूर्ण केल्यानंतर स्वतः स्वतःला रिवार्ड द्या, अर्थात शाबासकी द्या. 21 दिवस मी ही गोष्ट केली नाही, ही गोष्ट सोडलेली आहे किंवा ही नवीन चांगली सवय लावलेली आहे, ह्याचा आनंद जो असतो तो खूप वेगळा असतो आणि त्यामुळे तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी देखील मदत होईल. हे जे स्वतःमधला बदल तुम्हाला वाटतो आहे तर त्याचा खूप पॉझिटिव्ह इम्पॅक्ट तुमच्या ओव्हरऑल पर्सनॅलिटीवर होईल. त्यामुळे स्वतःला 21 दिवसानंतर रिवार्ड नक्की द्या.
तर
ह्या छोट्या 5 टिप्स होत्या की ज्यामुळे तुम्हाला 21 डेजचं चॅलेंज पूर्ण करण्यासाठी मदत करते.
आता पाहूया.
पाहूयात की डाएटसाठी आपल्याला ह्या 21 डेजमध्ये काय अवॉइड करायचं आहे आणि काय इन्क्लूड करायचं आहे. अर्थातच अतिशय सोप्या सोप्या अशा टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे.
आहे.
सगळ्यात पहिली टिप म्हणजे सकाळी उठल्यानंतर डिटॉक्स ड्रिंक तुम्हाला जरूर घ्यायचं आहे. आता 21 दिवस सलग घेऊ शकाल असं सोपं डिटॉक्स ड्रिंक म्हणजे लिंबू पाणी. कोमट पाण्यामध्ये सकाळी उठल्यानंतर एक पाव लिंबू पिळून घ्यायचं आहे, लिंबाचा रस त्यात टाकून घ्यायचा आहे. आणि हे असं आहे की 21 डेज तुम्ही सलग करू शकता. कुठे गेला तरी लिंबू इझिली अवेलेबल होतं. त्यामुळे 21 डेजसाठी डिटॉक्स ड्रिंक जर तुम्ही कुठलं सिलेक्ट करणार असाल तर ते लिंबू पाणी बेस्ट आहे.
1 डेज आहे.
टास्क व्यायामासाठी कसा पूर्ण करायचा, कारण बऱ्याच वेळा जिम योगाला विकेंडला सुट्टी असते आणि आपल्या ह्या 21 डेजमध्ये मग हे कसं करायचं, तर तुम्ही ते घरी करू शकता किंवा जर तुम्हाला वॉकिंगची सवय असेल तर मग तर काही विषयच नाही. 45 मिनिट्स दररोज तुम्ही कसंही हे चॅलेंज पूर्ण करू शकता. सकाळी शक्य नाही तर संध्याकाळी, दुपारी तुम्हाला जेव्हा शक्य आहे तेव्हा तुम्ही हा चालण्याचा किंवा कुठलाही व्यायाम पूर्ण म्हणजे पूर्णच करायचा प्रयत्न करा. 21 डेज सलग वर्कआउट कुठलंही करण्यास बिलकुल टाळाटाळ करू नका.
त्यानंतर
तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे साखर. येस, साखर आपल्याला पूर्णपणे बंद करायची आहे. साखर आणि गूळ दोन्हीही.
मला माहिती आहे बऱ्याच जणांना साखर खाल्ल्याशिवाय दिवसभरात साखरेचा कुठला तरी गोडाचा कुठला तरी पदार्थ खाल्ल्याशिवाय दिवस सरत नाही किंवा ॲटलिस्ट चहा तर पाहिजेच पाहिजे. पण मी सांगेन की हा जर एक बदल तुम्ही 21 दिवस सलग केला, ट्रिमेंडस बदल तुम्हाला झालेले आढळून येतील. तर हा 21 दिवसांचा प्रयोग करायला काय हरकत आहे, नाही का? किंवा साखरेचे पदार्थ तुम्हाला अवॉइड करायचे, पण जे नॅचरल स्वीटनर आहेत म्हणजे अर्थात फ्रुट्स, आता तर मार्केटमध्ये भरपूर फ्रूट मिळत आहे. कलिंगड गोड असतं, ग्रेप्स आहेत, त्याचबरोबर अंजीर आहे, ड्रायफ्रूटमध्ये देखील अंजीर तुम्ही खाऊ शकता. हे नॅचरल स्वीटनर जे आहे ते नक्कीच तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. जे रोज सब्जा बीजचा समावेश आपल्या आहारात करायचा आहे. सब्जा बीमध्ये अर्थात तुम्ही अर्धा चमचा मध टाकू शकता. मध देखील वेट लॉससाठी मदत करतो. तर सकाळी नाश्त्याच्या आधी किंवा दुपारच्या जेवणाच्या आधी अर्धा चमचा सब्जा बीज भिजत घालायचं, 15 मिनिटांनंतर ते फुगतं आणि एक चमचा त्याचं साधारण होतं. तर एक ग्लासामध्ये तुम्ही अशा प्रकारे एक भिजवलेले सब्जा बीज, पाणी साधं असलं तरी चालेल, आणि थोडा मध हे टाकून घ्या आणि त्यानंतर अर्ध्या तासाने नाश्ता किंवा जेवण करा. पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे या दिवसात तुम्ही ताक देखील घेऊ शकता. त्यामुळे दिवसातून 2 ग्लासच ताक तुम्हाला घ्यायचं आहे. तर दुपारच्या जेवल्यानंतर पाण्याऐवजी ताकच घ्या आणि त्यानंतर म्हणजे साधारण 3-4 वाजता जर तुम्हाला परत भूक लागली तर तेव्हा देखील तुम्ही 1 कपभर किंवा 1 ग्लासभर ताक घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला जे वेगवेगळे पदार्थ खायचे क्रेविंग्स होत असतात ते होणार नाही, पोट भरलेलं राहील आणि वेट लॉस होईल. तर 21 दिवस सलग तुम्ही ताकाचा प्रयोग अशा प्रकारे करू शकता. तर हे 21 दिवसाचं चॅलेंज तुम्ही पूर्ण केल्यानंतर लवकरच पुढचा टास्क घेऊन मी तुमच्यासाठी येईनच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.